मला एक कळत नाही, ही माणसं अशी वागतात तरी का? ते म्हणतात ना, माणूस एक विचित्रच प्राणी आहे, तसंच काहीतरी. एकाची निंदा दुसऱ्यापाशी करतात, नको तेव्हा नको तिथे नाही ते बोलतात. गोडधोड दिसलं की नको तेवढे खातात आणि आजार वाढले म्हणून रडत बसतात. आवडली मुलगी म्हणून लग्न करतात, थोडे दिवस गेले की कुरापती करतात, जमत नाही घरी म्हणून घटस्फोट मागतात. दारूच्या नादाने व्यसनाधीन होतात, सोन्यासारख्या संसाराचे वाटोळे करतात. पत्नी असली सुंदर तरी बाहेर लपडी करतात. थोरांच्या पुण्याईने भले झाले म्हणतात. आई वडील असले की रागराग करतात, मृत्यूनंतर त्यांचे सारे सोपस्कार करतात. नातेवाईक अधूनमधून विचारपूस करतात. चांगले चालले आहे म्हटलं की मनातून जळतात, मात्र ऐकून बरे वाटले असं वरवरच म्हणतात. पाहुणा कोणी आला की या बसा म्हणतात. काय काम काढलं म्हणून हळूच विचारतात. येण्याच्या आनंदापेक्षा जाण्याची वाट जास्त पाहतात. दुसऱ्याच्या मदतीपेक्षा दुसऱ्यांकडून अपेक्षाच जास्त करतात. इतरांच्या कामी यावे नेहमीच सांगतात, पण कुणी काही मागितलं की अजूनही नाहीच म्हणतात. कुठलाही माल उदारीने मागतात, 4 दिवसातच पैसे आणून देतो असे म्हणतात. एकदा घेऊन गेले की तोंडच काळे करतात, मागितले तर लगेच भांडण काढतात. गयावया करून पैसे उसने मागतात, वेळेवर परत देण्याचा वायदा करतात. एकदा काम झाले की आपल्यालाच विसरून जातात. समक्ष भेटीत खूप गोड बोलतात, नेहमीच आठवण येते बरोबर म्हणतात. पत्र अथवा फोनचा खर्च मात्र टाळतात. कधी कोणी विचारलं तर घेत नाही म्हणतात. फुकटची मिळाली की भरपूर पितात. जेवायचं असलं तरी भूक नाही म्हणतात आणि जेवायला पुढे आलं की भरपूर खातात. माणूस कोणी मेला की गळा काढून रडतात, ओरडतात. गोडवे त्यांचे त्यांच्या मोठेपणाचे तोंड भरून गातात, मात्र त्यांच्या हयातीत नेहमी त्यांना शिव्याच घालतात. सासरमध्ये सुनेला घेऊन येतात तेव्हा मुलगीची सासू वाईट असते आणि आपली सून वाईट असते. मुलगीचे जेव्हा जावई पाहुणे लाडाने लाड पुरवतात तेव्हा जावई खूप चांगला भेटला आहे असे म्हणतात आणि त्याच ठिकाणी मुलगा हा बायकोचे लाड करतो त्यावेळेला तो बायकोचा बैल झाला आहे असं म्हणतात. तर या व्हिडिओमधील विचार तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.